Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या तीन वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत आणि मी इथे आले, ब्रश केला, फेस वॉश वगैरे केलं आणि फ्रेश झाल्याच्या नंतर मी आता आले आहे किचनमध्ये. आणि किचनमध्ये आल्या आल्या माझं पहिलं काम असतं बाल्कनीचा डोर ओपन करणं, कारण की ना रात्रभर फॅनची जी कृत्रिम हवा असते त्यामध्ये श्वास घेतलेला असतो, तर ना अशा नॅचरल हवेमध्ये श्वास घ्यायला खूप फ्रेश वाटतं आणि चांगले फील होतं. त्यामुळं ना मी लगेच किचनमध्ये आल्या आल्या बाल्कनीचा डोर ओपन करते आणि बाहेर जाऊन कप म्हणजे कमीत कमी पाच मिनटं तरी मी उभी राहते आणि फ्रेश वाटतं, छान वाटतं, जे काही आळस आहे ते सगळा निघून जातो. त्यानंतर ना मी इथे आता माझं काम स्टार्ट केलं आहे डबा बनवायचं. तर त्यासाठी ना आता चपात्या भाजी बनवण्यासाठी जे काही भांडे लागणार आहेत ते मी धुवून घेतले अगोदर, म्हणजे पोळपाट बेलणं, चपात्याचं पीठ मळण्याचं वाडगं ते धुवून ठेवलं. त्यानंतर फ्रीजमधून भाजी जी होती ती बाहेर काढून ठेवली, जी भाजी बनवायची ती. तर आता ना इथे मी शिमला मिरचीच घेतली आणि गवार पण होती, पण आता गवार मी नीट केली नव्हती काल, कारण की आम्ही खूप महत्त्वाच्या कामासाठी काल गेलो होतो, त्यामुळं ना वेळच भेटला नाही मला गवार साफ करायला. त्यामुळं ना आता इमर्जन्सीमध्ये मला ही शिमला मिरचीच बनवावी लागेल. आणि शिमला मिरची ना अगोदर हे चॉपर मागवायच्या अगोदर ना शिमला मिरची बनवायला पण खूप उशीर लागायचा, पण जसं मी हे चॉपर मागवलं आहे ना तसं ही शिमला मिरची तर एक म्हणजे एक पाच मिनटामध्ये असं एकदम छान बारीक अशी कटिंग होऊन हे होते. कांदा, शिमला मिरची, टोमॅटो सगळं एकदम बारीक असं कटिंग करून ठेवलं पटापट. त्यानंतर ना इथे चपात्याचं पीठ मळायला घेतलं आणि खाली बसून चपात्याचं पीठ मळून घेतलं, भाजीची कटिंग करून घेतली, सगळी तयारी करून घेतली. आणि त्यानंतर ना मी लगेच इथे आता म्हणजे कपडा म्हणजे डस्टर जे आहे ते स्वच्छ पाण्यात पिळून ना किचन पुसून घेते, कारण की आता स्वयंपाकाला स्टार्ट करायचं आहे. रात्रीची क्लिनिंग जरी केली असली तरीसुद्धा मी अशा प्रकारे किचन पुसल्याशिवाय मी स्वयंपाकाला स्टार्ट करत नाही. तर त्यानंतर ना इथे मी बाजूला पाणी ठेवलं आहे, गरम पाणी पिण्यासाठी, आणि त्याचसोबत ना चहा पण बनवणार आहे त्याच पाण्याने, म्हणजे उरलेल्या पाण्याने. तर आता इथे ना पाणी गरम झालं होतं, तर मी त्यातलं ना एक ग्लासभर पाणी काढून घेतलं पिण्यासाठी आणि बाकीचं ठेवलं, कारण की आता त्याच्यामध्ये ना साखर चहापत्ती टाकून लगेच चहा पण उकळवून घेते, कारण की चहा बनवून ठेवला ना नंतर मग काही टेन्शन होत नाही. जेव्हा साहेब उठतात तेव्हा त्यांच्यासाठी पटकन चहा द्यावा लागतो, त्यासाठी ना पटकन चहा बनवून ठेवला आणि लगेच ना भाजीला इथे फोडणी देऊन घेते. तर शिमला मिरचीची ना काय रेसिपी आहे ही तुमच्यासोबत मी शेअर केली होती, त्यामुळं ना ती रेसिपी पुन्हा अजून दाखवणार नाही. तर आता इथे ना भाजीला फोडणी देत होते. तर आता इथे चहा पण उकळलेला आहे आणि चहा उकळलेला झाकून ठेवला. तर भाजीला फोडणी देऊन झाल्याच्यानंतर त्यामध्ये फक्त दोन चमचे मी शेंगदाण्याचं बारीक कूट टाकलं, कारण की जास्ती कूट वगैरे मला आवडत नाही. आणि बाकीचं ना म्हणजे जसं जसं मी कुठलंही सामान यूज करायला घेते ना तसं पटकन ते सामान जे आहे ते पुसून त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवते, त्यामुळे ना जास्ती पसारा वगैरे होत नाही. तर आता भाजी भाजी जी आहे ना ती मी दुसऱ्या बर्नरवरती श शिजायला ठेवली आहे. आणि आता इथे ना मी चपात्या करायला घेते, कारण की ना कमी वेळ असतो आणि कमी वेळेमध्ये ना पटकन डबा बनवायचा असतो, त्यामुळं दोन्ही गॅस स्टोवरती ना एकीकडे भाजी एकीकडे चपात्या अशा बनवून घेतल्या. आणि डब्यासाठी जेवढ्या चपात्या लागतात तेवढ्याच फक्त मी बनवल्या आणि त्यानंतर बाकीचं जे पीठ आहे ते सगळं झाकून ठेवलं, तेल वगैरे सगळं झाकून ठेवलं, कारण की आता साहेब निघणार आहेत, त्यामुळं त्यांच्यासाठी ना कोरा चहा बनवलेला तो गरम केला आणि एक साधं पाणीच ग्लास भरून दिलं. आणि अगोदर ना म्हणजे फ्रीजमधलं पाणी वगैरे पित होते साहेब, पण आता ना आजकालचं वातावरण थोडंसं खराब आहे, म्हणजे घडीत कडाक्याचं ऊन पडतं, घडीत पाऊस येतो, त्यामुळं ना सर्दी वगैरे होते साहेबांना. त्यामुळं साहेबांनी सांगितलं की फ्रीजचं पाणीच नको, बंदच करतो फ्रीजचं पाणी आणि नॉर्मल पाणी पितात ते आजकाल. आणि त्यानंतर ते गेले कामाला आणि त्यानंतर मी जे काही चपात्या वगैरे उरलेल्या होत्या त्या सगळ्या चपात्या वगैरे बनवल्या. म्हणजे अगोदर ना व्यायाम केला दहा मिनिटाचा आणि दहा मिनिटाचा व्यायाम केल्याच्यानंतर मी चपात्या वगैरे बनवायला स्टार्ट केलं. आणि आता इथे ना सगळ्या चपात्या बनवून झाल्याच्यानंतर जी काही भांडे वगैरे होती ती वॉश बेसिनमध्ये टाकली धुवायला. आणि हे आता हे सुक्कं पीठ ठेवायचा डब्बा आहे तर तो सुद्धा मी पुसून ठेवला जागेवरती. त्यानंतर हे पोळपाट बेलणं वगैरे ते सगळं टाकलं धुवायला. तर आता एक चपाती तव्यावरती होती, शेकत शेकत मी ही सगळी कामं करत होते.
कारण की फालतूकमध्ये उभं राहण्यापेक्षा ना एक एक काम चालू ठेवायचं असं मी कामं आवरत असते पटापट. तर आता किचन ओटा वगैरे सगळं पुसून घेतला स्वच्छ. आणि आता तर मला घासून तर घ्यायचंच आहे किचन ओटा, कारण की ना सकाळी सकाळी किचन ओटा स्वच्छ घासून घेतला ना काथ्यानी साबणाने तर मग एकदम फ्रेश वाटतं. तर आता ही लास्टची चपाती आहे, एवढी शेकली की मग नंतर मी किचन ओटा वगैरे सगळं घासून घेईन. तर आता ना गॅस स्टोव आत्ता नुकताच बंद केला आहे, त्यामुळं ना अगोदर मी भांडे घासून घेते. भांडे घासेपर्यंत ना गॅस स्टोव जो आहे तो थंड होईल आणि थंड झाल्याच्या नंतरच त्याला घासता येतं, कारण की काचेची शेगडी आहे. त्यामुळं ना गरम गरम शेगडीवरती जर आपण पाणी वगैरे थोडंसं जरी टाकलं तरी ती शेगडी खराब होऊ शकते. त्यामुळं ना शेगडी आता थोडंसं थंड होईपर्यंत मी इथे भांडे घासून घेते. आणि बाकीची जी क्लिनिंग आहे, वॉश बेसिन वगैरे, हे नळ, हे टाईल्स वगैरे हे सगळं घासायचंच आहे. तर आता ना किचन काउंटर जे आहे ते विम जेलनी आणि काथ्यानी पूर्ण घासून स्वच्छ केले, कानाकोपरे एकदम घासून स्वच्छ केले, भिंती वगैरे. त्यानंतर ही गॅस स्टोव पण पूर्ण स्वच्छ घासला आणि सगळं घासून झाल्याच्या नंतर ना वायपरने पाणी पूर्ण खेचून घेतलं आणि त्यानंतर मी ना डस्टरने पूर्ण किचन ओटा जो आहे तो पुसून घेतला स्वच्छ आणि गॅस स्टोवसुद्धा स्वच्छ असं डस्टर पिळून एकदम घट्ट पुसून घेतला. त्यानंतर हे जे गडगी आहे हे पण धुवून मी ज्या त्या बर्नरच्या बाजूला ठेवून दिले. त्यानंतर ना जे डस्टर होतं ते स्वच्छ धुतलं आणि सुकायला टाकलं बाल्कनीमध्ये. त्यानंतर ना आता किचनची जी बाल्कनी आहे ना ती मला आज पूर्ण म्हणजे सगळे फुलदाण्या वगैरे इकडच्या तिकडं करून वॉटर वॉश करायची होती. तर मी ना अगोदर फुलदाण्या काढल्या, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ना पावसामुळे ना ह्या फुलदाण्यामधली माती जी आहे ती एकदम फिट्ट अशी झाली होती, एकदम गच्च गच्च झाली होती. तर त्याला ना मी असं म्हणजे पोकळ केलं एकदम, जेणेकरून ना पाणी जर टाकलं रोपांना तर ते पाणी मुळापर्यंत जायला हवं.
आणि ही किचनची बाल्कनी धुवायचं ना काही टेन्शन येत नाही, कधीही घाण झाली ना पटकन नळ चालू करायचा, कारण की इथे ना वॉशिंग मशीनसाठी कनेक्शन दिलेलं आहे नळाचं. तर तो नळ चालू केला ना, आता सध्या तर माझ्या घरी वॉशिंग मशीन नाही आहे, पण मी नळ मात्र बसवून घेतला आहे बाल्कनीमध्ये. तर नळ चालू करायचा आणि पटकन वायपरनी क्लीन करायची बाल्कनी, म्हणजे ही बाल्कनी क्लीन करायला एकदम सोपं आहे. त्यानंतर ना सगळं वॉटर वॉश व्यवस्थित झाल्याच्यानंतर मी जे फुलदाणे आहेत ते एका साईडला ठेवून दिल्या आणि मी सगळ्या फुलदाण्यांना एका साईडलाच ठेवते, कारण की ना किचनची बाल्कनी जी आहे ती लांबीला थोडीशी कमी आहे, त्यामुळं ना सगळ्या फुलदाण्यांचा पसारा ठेवायला ना मग उभं राहायला सुद्धा जागा राहत नाही, त्यामुळं ना मी सगळ्या फुलदाण्या एका साईडला ठेवते आणि ही बाकीची ही जी जागा आहे ना ती ही मोकळीच ठेवते, जेणेकरून ना कधी बसायला वगैरे कधी किंवा कधी उभं राहायला वगैरे जागा असावी मोकळी, त्यामुळे ही जागा मी अशीच ठेवली आहे. आणि आता किचनची बाल्कनी वॉटर वॉश केल्याच्यानंतर ना मी किचन पूर्ण जे आहे ते वेट मोपिंग करून घेतलं त्याचं, कारण की ना भांडे वगैरे घासले होते आणि थोडंफार म्हणजे पाय वगैरे उमटले होते, त्यामुळं ना लादी घाण झाली होती. तर लादी स्वच्छ पुसून घेतली किचनची, जेणेकरून ना किचनमधली पूर्ण क्लिनिंग डन होईल, कारण की किचन काउंटर पण स्वच्छ झालेला आहे. स्वयंपाक करून किचन काउंटर क्लीन केलं, बाल्कनी क्लीन केली आणि आता किचनची जी लादी आहे ती पण स्वच्छ पुसून घेतली. आणि फिनाईलचा वास आला ना म्हणजे लादीला ते ग्रीनवालं, तर खूप फ्रेश वाटतं त्या ग्रीनवाल्या फिनाईलनं. तर इथे बघा स्वयंपाक पण रेडी आहे आणि किचन पण पूर्ण क्लीन आहे, ज्या त्या वस्तू ज्या त्या जागेवरती व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि सकाळी सकाळी ना असं दृश्य बघायला खूप आवडतं, म्हणजे आपल्या घरातला ना पसारा जो आहे तो पसारा निघालेला पाहिजे आणि घर ना क्लीन झालं पाहिजे. म्हणजे सकाळी उठायला मात्र आपल्याला आळस येतो, पण जसं आपलं काम क्लीन झालं ना पटकन म्हणजे वेळेच्या अगोदर, तसं म्हणजे ना खूप छान वाटतं. आणि उठायला आळस आला म्हणून आपण जर आळस करून झोपलो तर मग मात्र नंतर जेव्हा जाग येते आणि घरातला पसारा बघतो आपण, उशीर झालेला बघतो, तेव्हा खूप कंटाळा येतो कामं वगैरे करायला. तर आता इथे ना सहा वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि माझं किचन जे आहे ते पूर्णपणे ओके झालेलं आहे. त्यानंतर आता इथे मी आली आहे बेडरूममध्ये. तर किचन क्लिनिंगच्या नंतर माझ म्हणजे बारी असते बेडरूमची, कारण की जिथे ना मुलं बाहेर असतात झोपलेली, त्यामुळं ना मी हॉलची क्लिनिंग वगैरे नंतरनं करते. आता अगोदर ना बेडरूमचा पसारा सगळा म्हणजे उरकून घेते. तर इथे पण ना भरपूर पसारा झालेला असतो. तर हे जे टॉवेल आहेत हे पटकन ना बाहेरच्या रशीवरती सुकायला टाकते, कारण की आता ना पाऊस वगैरे सगळं थांबलेलं आहे. म्हणजे काल संध्याकाळी आला होता पाऊस, पण आता सध्या तर पावसाचा काहीच अंदाज नाही. त्यामुळं ना मी हे टॉवेल जे आहेत ते बाल्कनीमध्ये सुकायला टाकते. आणि हे स्टँड आहे ना, हे स्टँड आम्ही फिट करून घेतलं, पण आता आजकाल पाऊस कमी झालेला आहे. पण आता असू द्या, आता जून महिना चालू झाला आहे म्हणजे आता स्टँडची गरज पडणारच आहे. त्यामुळं स्टँड एका बाजूला ठेवून दिलेला आहे. आणि कधी कधी असा अचानक पाऊस जर आला तर स्टँडची मदत होते कपडे सुकायला. तर आज ना मी बेडशीट जे आहे ते चेंज करून घेते, कारण की आज ना चार ते पाच दिवस झालं एकच बेडशीट आहे, म्हणजे खराब झालेली नव्हती त्यामुळं मी चेंज केली नव्हती. तर पाच दिवस झाले, पाचव्या दिवशी मी हे बेडशीट आता चेंज करून घेते. तर दोनच बेडशीट आहेत माझ्याकडे आणि बाकीचे अजून दोन आहेत, पण ते ना चांगले नाहीत, म्हणजे त्याचे ना बॉबलिंग वगैरे निघालेली आहे, त्यामुळं ते बेडशीट मी यूज करत नाही. फक्त हे दोनच बेडशीट म्हणजे सॉफ्ट आहेत, एकदम छान कपडा आहे, त्यामुळे हे दोनच बेडशीट मी कंटिन्यू यूज करते. तर आता उशीची कवरं अगोदर चेंज केली आणि त्यानंतर आता बेडशीट व्यवस्थित सेट करते. तर आता बेडशीट वगैरे नवीन बेडशीट पलंगावरती सेट केलं, त्यानंतर रजाई पण व्यवस्थित फोल्ड करून ठेवली, उशीचे कवर लावून उशा पण व्यवस्थित जागेवर ठेवल्या. त्यानंतर ना जे काढलेले बेडशीट आहे ते घेऊन मी इथे मोहरीमध्ये आले आणि आता इथे ना कपडे जे आहेत ते कपडे मी निरम्यात भिजायला घालते, जेणेकरून बाकीचे कामं होईपर्यंत जे कपडे आहेत ते व्यवस्थित असं भिजून निघतील. तर इथे वैभवचे आणि वैभवच्या पप्पाचे कपडे भरपूर असतात इथे धुवायला टाकलेले. वैभवचे तर ना दिवसभरातून चार चार जोड तो बदली करत असतो कपडे सारखं. म्हणजे मुलं मोठी झाली की त्यांना काय वाटतं काय माहिती, म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाला एक एक तासाला येऊन कपडे चेंज करायचं हेच त्याचं काम असतं. आणि आजकाल शाळेला सुट्ट्या आहेत त्यामुळं हे सगळं चालतं. एकदा शाळा चालू झाली ना मग म्हणजे पाच सहा तास शाळेमध्येच बसावं लागतं, त्यामुळं काही तेच हेच नाही. तर आता इथे ना कपडे जे आहेत वापरायचे ते मी एका बकेटमध्ये भिजायला घातले. त्यानंतर बेडशीट आणि उशीचे कवर जे आहेत ते एका बकेटात भिजायला घातले.
आणि कपडे भिजायला घातल्याच्या नंतर मी आली आहे इथे वॉश बेसिनच्या इथे. तर ना हा वॉश बेसिनच्या इथला जो मिरर आहे ना तो खूप खराब झाला होता, व्हाईट व्हाईट डाग पडले होते पाण्याचे त्याच्यावरती. तर त्याला मी ना थोडंसं कोलगेट लावलं आणि कोलगेटनी असं हाताने ना चोळून घेतलं. आणि असं केल्यानं ना काच जो आहे ना तो एकदम क्लीन असा निघतो. जे काही म्हणजे पाण्याचे डाग वगैरे पडलेले असतात ना ते सगळे डाग निघून जातात आणि काच जो आहे तो एकदम स्वच्छ दिसतो. तुम्ही पण ही आयडिया ना एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्यानंतर ना वॉश बेसिन वगैरे घासलं, बाथरूम वगैरे घासलं, त्यानंतर आता मी डायरेक्ट गेली आहे अंघोळीला. आणि अंघोळ झाल्याच्या नंतर मी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर ना अगरबत्ती लावते आणि त्यांना त्रिवार अभिवादन करते. कारण की माणसाने ना उपकार कधीच विसरू नये आणि ज्यांच्या उपकाराची देण आहे आपलं हे स्वाभिमानाचं आणि सन्मानाचं जीवन, त्यांना अगोदर त्रिवार अभिवादन करते, ज्यामुळे ना दिवसाची सुरुवात जी आहे ती एकदम पॉझिटिव्हरित्या होते. आणि त्यानंतर इथे छोटासा नाश्ता करते, चहा आणि बिस्किट खाते. कारण की कधी कधी ना मला असं ना उपाशी वगैरे राहिलं ना तर म्हणजे असं कोरड्या उकाऱ्या आल्यासारख्या होतात. त्यामुळं ना मी छोटंसं म्हणजे काहीतरी चहा आणि दोन बिस्किट खाल्ले ना तर बरं वाटतं तेवढंच. आणि जास्ती असं नाश्ता वगैरे करत नाही, कारण की जास्ती पण नाश्ता केला ना तर सुस्त होतं आणि कामं वगैरे होत नाहीत. त्यामुळं फक्त थोडंसं काहीतरी चहा बिस्किट वगैरे खाते. आणि चहा बिस्किट वगैरे खाल्ल्याच्या नंतर ना मी डायरेक्ट इथे डस्टिंगला सुरुवात केली आहे. आणि जे जे काही वस्तू घरामध्ये आहेत ते ते सगळ्या वस्तूंवरती ना डस्टर फिरवलं. आणि त्यानंतर आता इथे वेट मोपिंग करून घेते, कारण की आता ना माझे हे फक्त दोन तीनच कामं बाकी होते. आता फक्त कपडे धुवायचे बाकी आहेत, डस्टिंग राहिली होती, डस्टिंग केली, वेट मोपिंग चालू आहे आणि आता फक्त कपडे धुवायचे बाकी राहिलेत. तर ते कपडे धुवून घेतले की मग माझं काम जे आहे ते पूर्ण झालं.
तर फ्रेंड्स, आता फायनल माझी सगळी मॉर्निंगची जी कामं आहेत ती डन झालेली आहेत आणि मी तुम्हाला सकाळी सकाळी माझं घर कसं दिसतं हे तुम्हाला दाखवते. तर आता इथे बघा नऊ वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि डस्टिंग, वेट मोपिंग, बाल्कनी वगैरे धुवून झालेली आहे, किचन वगैरे क्लिनिंग झालेली आहे पूर्ण आणि स्वयंपाक पण पूर्ण झालेला आहे. तर हे बघा सगळं सामान जे आहे ते एकदम व्यवस्थित असं ठेवलेलं आहे सगळं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते, कारण की मॉर्निंगची क्लिनिंगची कामं मी तुम्हाला दाखवणार होती आणि ती सगळी कामं झालेली आहेत. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.